आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकीकडे kolhapur जिल्ह्यातील दोन खासदारांनी आपल्या दत्तक गावांकडे पाठ फिरवल्याचे दिसून येत असतानाच खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी मात्र गाव दत्तक योजनेची लाज राखली आहे. शाहूवाडी तालुक्यातील येळवणजुगाई हे दुर्गम भागातील गाव त्यांनी दोन वर्षापूर्वी दत्तक घेतले. आजवर त्यांनी या गावामध्ये वाडावस्तीपर्यंत डांबरी रस्ते आणि गटर्सची सोय केली आहे. याचबरोबर गावामध्ये आरोग्य शिबिरे, जातीच्या दाखल्यासाठी शिबिरे आयोजित केली. याशिवाय या गावातील लोकांबरोबरही त्यांनी सातत्याने संपर्क ठेवून गावच्या विकासाकडे जातीने लक्ष दिले आहे. खासदार संभाजीराजेंच्या कामावर येळवणजुगाई येथील ग्रामस्थ समाधानी असून त्यांच्याकडून पुढील काळातही आपल्या गावाची अशीच प्रगती होईल अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत.
मी भरत पाटील, येळवणजुगाई. दोन हजार सोळा सतराला राजेंनी येळवणजुगाई हे दुर्गम गाव दत्तक म्हणून घेऊन ह्या गावामध्ये येळवणजुगाई गावाला जवळजवळ बारा वाड्यांनी विखुरलेलं गाव हे आहे. ह्या विखुरलेल्या गावामध्ये राजांनी येऊन सर्व गावामध्ये वाडी वस्त्यामध्ये अंतर्गत रस्ते मोठ्या प्रमाणात जवळजवळ सत्तर लाखच्या आसपास निधी या गावाला आपल्या इथे दिलेला आहे. तसेच अंतर्गत गटर्स असतील, जातीच्या दाखल्याचे कॅम्प इथं झालेले आहेत. परत विधवा महिलांसाठी पेन्शन्स मिळवून दिलेले आहे. राजेंच्या प्रयत्नातून पाटाचा वाडा म्हणजे गेळवडे अंतर्गत रस्ता जवळजवळ एक कोटीचा म जवळजवळ मंजूर झालेला आहे. तो सुद्धा आता सध्या इलेक्शन पिरियडमध्ये थांबलेला आहे, तो चालू होणार आहे. तसेच राजेंची कायमची इथं एक चार महिन्यानंतर सहा महिन्यानंतर अशी कंटिन्यू या गावाला भेट असते. राजेंनी एवढ्या चांगल्या प्रकारे सोय सोयीसुविधा केली आहेत की दळणवळणाची सोय एकदम उत्तम प्रकारे झालेली आहे. शौचालयाची सुद्धा चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे. प्लास्टिक मुक्तीचा नारा दिलेला आहे. तसेच गुरववाडी, भंडारवाडी, चिखलवाडी, पांढरेपाणी, मालाईवाडा, पारिवणी आणि पाटराजवाडा अशा वाड्यांच्या दुर्गममध्ये राजांनी येऊन आपल्या प्रत्यक्षात भेट देऊन या वाड्यांच्यामध्ये विविध कॅम्प राबवलेत. आरोग्याचा कॅम्प तर इतका चांगला राबवला की सर्व प्रकारच्या इथं त्यांनी सुविधा निर्माण केल्यात. सो सगळ्या लोकांना मोफत सोय केलेलं आहे, तपासणी केलेली आहे. आणि आमच्या गावात त्यांची कृपाछत्र कायमस्वरूपी राहील. ते बोलतातच आम्ही कायम तुमच्याशी आहे. राजकारण राजकारण विरहित इथं त्यांनी काम केलेलं आहे. तसेच पांढरेपाणी येथे सुद्धा त्यांनी जवळजवळ पन्नास लाखाचा पर्यटकांसाठी हॉल निधीतून बांधणार आहेत. तिथं एक छोटीशी ग लॉनसुद्धा प्रक चांगल्या प्रकारे ते करणार आहेत. असं चांगल्या प्रकारे अजून निधी देत आहेत येळवणजुगाईसाठी. राजेंचं येळवणजुगाई ग्रामस्थ, येळवणजुगाई ग्रामपंचायत, येळवणजुगाई सदस्य, सरपंच आज सर्वांच्या वतीनं, तरुण मंडळांच्या वतीनं आभार मानतो त्यांचं. देशाच्या पातळीवर त्यांनी नेलेलंच आहे आम्हाला, परंतु जगाच्या पाठीवर येळवणजुगाई गाव जावं अशी आमची इच्छा आहे येळवणकरांची.
कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह योगेश कुलकर्णी, live Marathi, Kolhapur.